झालेले आहेत पोलीस व्हेरिफिकेशन झाले डॉक्युमेंट झाले मेडिकल झाले आता नियुक्ती देणार आहेत आणि हे का, का रिझल्ट रिवाईज करतात कुठलीही कुठल्याही कोर्टची ऑर्डर नाही आहे हा मोठा मराठ्यांवरती अन्याय आहे दीड वर्षापासून आम्ही दिल्ली गुणवत्ता विद्यार्थ्यांना का डावललं जात आहे प्रत्येक वेस्ट तुम्हाला जर अठ्ठेचाळीसवाला आहे तर मग अठ्ठ्याण्णववाला का नाही आणि आम्ही तर एकशे शहाऐंशी मार्क पाडलेत मग आमची काय चूक आणि जाहिरातीप्रमाणे तुम्ही रिझल्ट लावता नंतर तुम्ही फ्युचरिस्टिक जी आरला कन्सिडर करून तुम्ही कसं काय चेंज करू शकता दोन हजार चौदाचं जी आर व्हॅलिड नाही हे तुम्ही कसं ठरवू शकता कोणत्या बेसिस वर तुम्ही आज आमचा रिझल्ट रिवाईज केला जो आता आला डिसेंबर एकोणास ला आमची चौदा नुसार निवड झाली तो तुम्ही ठरवता कोणत्या बेसिस वर मराठा आरक्षण नाही येतात तो जी आर लागू झाला मराठा आरक्षण नाही जी आर नाही लागू झाला फ्री लावणार जी आर चौदा आठवतो नियुक्ती वेळी समाजाला बाहेर जायचं असेल ना तर आज दहा टक्के जे आहे ना ते पण बाहेर फेकले जात आजही आज आमची जी कंडिशन झाली ना उद्या तुमची किंवा तुमच्या पोराबाळ्यांचीही होईल आज जर साथ नाही दिली तर आज आपण आहोत आम्ही लढलोय शेवटपर्यंत लाखोंनी निवेदन दिले कोणीही उभं केलं नाही आम्हाला कोणत्याच डिपार्टमेंटला प्रत्येकाने लावलं सर्व मराठा समाजाने आमच्यासाठी एवढ्या पोरांचं भविष्य चांगलीला लागलेलं आहे आम्ही एवढे जण आहेत पण बाकीच्या पण बाकीचे पण गव्हर्नमेंटच्या एक्झाम आहेत तिचे मुलं अक्षरशः रोडवर आलेले त्यांचं भविष्य पूर्ण चांगलीला लागलेलं आहे ह्या सरकारच्या अशा भोंगा कारभारामुळे

নিষেধ আছো নিষেধ আছো